आपणा सर्वांना माहीत आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये नेहमीच सहा वर्षातून एकदा संघटन पर्व हे होत असतं. तुमच्याकडे केंद्रापासून प्रदेशापर्यंत सर्व ठिकाणी प्राथमिक सदस्यता या सगळ्या प्रक्रियेला या संघटन पर्वामध्ये सुरुवात होत असते. खरं तर संपूर्ण देशभरामध्ये संघटन पर्व हे गेली वर्षभर सुरू आहे, परंतु maharashtra असेल, हरियाणा असेल किंवा ज्या ज्या राज्यांमध्ये निवडणुका सुरू होत्या त्या सर्व ठिकाणी थोडंसं संघटन पर्वाची सुरुवात ही करू नये अशा पद्धतीचं त्या त्या प्रदेशामध्ये ठरलं होतं. आणि त्यामुळे maharashtra मध्ये जशी ज्या दिवशी निवडणूक संपली त्याच्या दुसऱ्या दिवशीपासूनच आदरणीय maharashtra चे भारतीय जनता पार्टीचे आमचे अध्यक्ष आदरणीय बावनकुळेजींनी दुसऱ्या दिवशीच संपूर्ण maharashtra तील असणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांना, सर्व जिल्हाध्यक्षांना आणि सर्व कार्यकर्त्यांना या संघटन पर्व हे तात्काळ सुरू करण्याच्या संदर्भातले निर्देश दिले. आणि त्यामुळे आज संपूर्ण maharashtra मध्ये वेगवेगळ्या ठिकाणी कार्यशाळा होत आहेत. सदस्यता नोंदणी कशी करावी या संदर्भातली सूचना केंद्रीय काही नेते येऊन त्यांनीही दिलेली आहे. सर्व लोकप्रतिनिधींना आणि सर्व आमदारांना सुद्धा नागपूरमधल्या अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी त्यांची सुद्धा एक कार्यशाळा हे नागपूरमध्ये देशपांडे सभागृहामध्ये झाली. आणि त्यानंतर त्याच ठिकाणी आदरणीय आमचे सर्वांचे नेते मुख्यमंत्री देवेंद्रजींनी या सदस्यता नोंदणीची जी सुरुवात आहे ही सुरुवात त्याच ठिकाणून केली आणि त्यानंतर सर्व ठिकाणी प्राथमिक सदस्यता अतिशय जोरदारपणे ही सुरू आहे याची आपणा सर्वांना कल्पना आहे. खरं तर भारतीय जनता पार्टीमध्ये असणारी संघटनात्मक रचना आपल्याला सर्वांना माहीत आहे, विविध मोर्चा असतील, विविध प्रकोष्ठ आहेत, या सगळ्यांना आदरणीय बावनकुळेजींनी बैठका घेऊन प्रत्येकांना वेगवेगळी उद्दिष्ट आणि त्यांना टार्गेट हे त्यांना दिलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक मोर्चा आणि प्रकोष्ठ हे त्यांच्या त्यांच्या कार्यशाळा करून त्यांच्या पदाधिकाऱ्यांना सर्वांना त्यांच्या त्यांच्या भागांमध्ये प्राथमिक सदस्यता अभियानामध्ये सक्रियपणे भाग घ्यावा यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी बैठका घेऊन त्याला गतिमान पद्धतीने कसं करता येईल याची एक रचना ही सर्वजण लावत आहेत. आणि त्याचाच एक भाग म्हणून याला अतिशय चांगल्या पद्धतीने पुढे नेता यावं या दृष्टिकोनातूनच ज्या वेळेला या प्राथमिक सदस्यताची सुरुवात झाली होती तेव्हा एकाच दिवशी संपूर्ण महाराष्ट्रभर एक ड्राईव्ह करण्यात यावा अशा पद्धतीचे विचार आदरणीय देवेंद्रजींनी मांडला होता. आणि त्यांनी असं म्हटलं होतं की प्रत्येक लोकप्रतिनिधी, प्रत्येक नेता हा पाच तारखेला, पाच जानेवारीला हा त्या त्या भागांमध्ये त्यांच्या त्यांच्या प्रभाव क्षेत्रांमध्ये त्यांनी स्वतः रस्त्यावरती उठून उतरून प्राथमिक सदस्यता या अभियानामध्ये भाग घेतला पाहिजे आणि त्याची वेगवेगळ्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी मंत्री असतील ते मंत्री त्यांच्या त्यांच्या भागांमध्ये रस्त्यावरती उतरून प्राथमिक सदस्यता अभियानामध्ये भाग घेतील. आपल्याला माहीत आहे की या संपूर्ण अभियानामध्ये बावनकुळेजींनी एक maharashtraतील सगळ्या कार्यकर्त्यांना एक विनंती केली आहे की आपल्याला दीड कोटीपेक्षा जास्त प्राथमिक सदस्य करायचे आहेत. त्यामुळे प्रत्येक बूथवरच्या कार्यकर्त्यांनी अडीचशेपेक्षा जास्त आपल्याला प्राथमिक सदस्य कसे होतील यासाठी आपण एक रचना करावी, आपला प्रवास करावा. प्रत्येक शक्ती केंद्र प्रमुखाने त्यामध्ये त्यांच्याबरोबरचा सहप्रवास करावा. अशा पद्धतीची योजना ही प्रत्येक मतदारसंघामध्ये तिथल्या असणाऱ्या लोकप्रतिनिधींनी करावी अशी ही सूचना दिली आहे. आणि प्रत्येक विधानसभेमध्ये पन्नास हजारापेक्षा जास्त प्राथमिक सदस्य कसे होतील याकडे विशेष लक्ष आपण सर्वांनी द्यावं अशाही सूचना बावनकुळेजींनी केल्या आहेत. त्यामुळे प्रत्येक त्या त्या भागातील लोकप्रतिनिधी ज्यांनी योजना केल्या आहेत आणि उद्या पाच जानेवारीला प्रत्येक आमदार हे त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये प्राथमिक सदस्यता अभियानामध्ये स्वतः कार्यकर्त्यांबरोबर बूथ लेवलवरती जाऊन प्राथमिक सदस्य अभियानामध्ये भाग घेणार आहेत. देवेंद्रजी, बावनकुळेजी हे दोघंही नागपूरमध्ये या अभियानामध्ये ती सुरुवात करणार आहेत आणि त्या त्या ठिकाणी आशिषजी असतील हे Mumbai मध्ये आणि सर्व मंत्रीगण जे आहेत ते त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये या अभियानाची सुरुवात करणार आहेत. त्यामुळे आज आपणा सर्वांच्या माध्यमातून खरं तर आपणा सर्वांना माहीत आहे की भारतीय जनता पार्टी राष्ट्रप्रथम, त्यानंतर पक्ष आणि त्यानंतर स्वतः अशा भूमिकेतून काम करणारा हा एकमेव पक्ष आहे. त्याला देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, आदरणीय भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डाजी आणि सर्व नेते मंडळी, आपणा सर्वांना माहीत आहे की ज्या राष्ट्राला समर्पित भावनेतून काम करताना आपल्याला सर्वांना दिसतात. त्यामुळे आपल्या सर्वांच्या माध्यमातून आम्ही सर्वजण maharashtra तील सर्व जनतेला आणि सर्व नागरिकांना फक्त एवढीच विनंती करणार आहोत की राष्ट्राला समर्पित भावनेतून काम करणाऱ्या आणि जगभरामध्ये प्राथमिक सदस्य सर्वात जास्त असणाऱ्या असा एकमेव पक्ष जो भारतीय जनता पार्टी पक्ष आहे, या विचारधारेबरोबर आपल्याला सर्वांना जोडायचं आहे आणि त्यासाठी हा जो प्राथमिक सदस्यता अभियान जे आहे हे एक तारखेपासून सुरू झालं आहे. वीस तारखेपर्यंत हे अभियान maharashtra त सुरू राहणार आहे. त्यामुळे maharashtra तील सर्व नागरिकांनी या अभियानामध्ये आपण सर्वांनी जॉईंट व्हा. आपल्याला यासाठी जी पद्धत आहे की आपल्या मोबाईलवरूनच आपल्याला प्राथमिक सदस्य होता येतं. जो नंबर आहे eight eight zero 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 two zero two four हा नंबर डायल करायचा आहे. तो नंबर डायल केल्यानंतर मिस कॉल आणि त्यानंतर एक लिंक आपल्याला येते. हे लिंक वर गेल्यानंतर आपल्याला आपली पूर्ण माहिती त्यामध्ये भरायची आहे आणि ही पूर्ण प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आपण भारतीय जनता पार्टी ते प्राथमिक सदस्य होता आपल्याला येतं. त्यामुळे आपण सर्वांनी आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी एवढीच विनंती करणार आहे की उद्या होणाऱ्या या अभियानातील जो मोठा ड्राईव्ह आहे, सर्वच जण रस्त्यावरती उतरून ही सदस्यता नोंदणी करणार आहेत. पंचवीस लाख पेक्षा जास्त एकाच दिवशी प्राथमिक सदस्यता कशी होईल असा हा एक प्रयत्न सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी करणार आहेत. याची जास्तीत जास्त प्रसिद्धी ही आपल्या प्रसार माध्यमातून आपण सर्वांनी द्यावी एवढीच आपणा सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
अ, भाऊ, एकीकडे संघटन पर्वाची जबाबदारी तुमच्याकडे दिलेली आहे. दुसरी एक बातमी समोर आली आहे की दिल्लीमध्ये प्रदेशाध्यक्ष पदासाठी तुमच्या नावावरती शिक्कामोर्तब झाल्याची एक बातमी समोर आली आहे.
खरं तर आता आपणा सर्वांना माहीत आहे की संघटन पर्व याचा प्रभारी म्हणून माझ्याकडे जबाबदारी आहे आणि भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये एक प्रक्रिया आहे की यामध्ये प्राथमिक सदस्य, त्यानंतरच्या काळामध्ये सक्रिय सदस्यता करावी लागते आणि त्यानंतर मंडल गठन होतं, त्यानंतर जिल्हा, यानंतर या सगळ्या प्रक्रियेला अवधी असतो आणि या सगळ्या प्रक्रिया ज्या आहेत या पार्टी आणि पार्टीतील असणारे सर्व प्रमुख मंडळी या सगळ्या गोष्टी करत असतात. त्यामुळे हल्ली सूत्रांच्या माहिती एवढ्या आहेत की त्या सूत्र शोधण्याचाही प्रयत्न यानंतरच्या काळामध्ये देवेंद्रजींना गृह खातं असल्यामुळे मी नक्की करणार आहे.
भाऊ, सदस्य नोंदणीला तुम्ही सुरुवात केली. राज्यात आधीच भाजपचा सर्वाधिक जास्त सदस्य, आत्ताच निवडणुका पार पडल्या. तुम्ही ही जबाबदारी मिळाल्यानंतर नेमकं कुठल्या पक्षाचे, कारण कोण ना कोण कुठल्या ना कुठल्या पक्षाचा सदस्य आहेच ऑलरेडी, कुठल्या पक्षाची प्रमुख टार्गेट असेल, काँग्रेस असेल की आता, कारण निवडणुका आधीपर्यंत जे कोणी शिवसेनेत येणारे इच्छुक होते ते एकनाथ शिंदेकडे जात होते, मात्र त्यानंतर काही बदल होताना दिसतोय, काही लोक भाजपकडे जास्त येताना दिसत आहेत. हे प्रमुख टार्गेट कोण असणार आहे?
खरं तर प्राथमिक सदस्यता अभियान जे आहे हे अभियान कोणा पक्षातील लोकांना टार्गेट करणं यासाठी असत नाही आणि राजकीय पक्ष, राजकीय पक्षांच्या भूमिका ज्याला ज्याला जशा जशा पटतात तशी तशी मंडळी ही त्या पक्षाच्या विचारधारेबरोबर जोडली जातात. त्यामुळे हल्ली आपल्या सर्वांना माहीत आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये त्यांचा असणारा प्रभाव हा फक्त देशापुरता राहिला नाही, आज जगभरामध्ये त्यांचा असणारा प्रभाव लक्षात घेता त्यांचा प्रभावामुळे भारतीय जनता पार्टी पक्षाच्या विचारधारेबरोबर जोडण्याची किंवा इतर पक्षातून येणारे मंडळींची संख्या किंवा कार्यकर्ते जे सामाजिक कार्यकर्ते त्यांची फार आहे. त्याचं कारणच ते आहे की एक चांगलं नेतृत्व या देशाला लाभलं आहे की जे जगाचं नेतृत्व करण्याची ज्याच्याकडे क्षमता आहे. त्यामुळे त्या प्रभावामुळेच भारतीय जनता पार्टी आणि त्याच्या वाढीला एक चांगली आपल्याला दिसतात.
अ, सर, दुसरीकडे इकडे तुम्ही पक्षवाढीची गोष्ट करताय, दुसरीकडे विरोधी पक्षनेते माजी आहेत विजय वडेट्टीवार, त्यांचं म्हणणं आहे की भाजप मित्र पक्षांना बळकावण्याचा प्रयत्न करतात. नितीश कुमारांच्या बाबतीत हाच प्रयत्न झाल्यामुळे बिहारमध्ये आता एक मोठा भूकंप होताना तुम्हाला पाहायला मिळेल, असा गौप्यस्फोट ते करतात.
खरं तर एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, मी संघटन पर्व याचा सध्या प्रभारी आहे, त्यामुळे माझ्या माझा फोकस जो आहे तो आता सध्या वीस तारखेपर्यंत की जास्तीत जास्त प्राथमिक सदस्य जे आदरणीय बावनकुळेजींनी ठरवलं आहे की दीड कोटी व्हायला हवेत, तर त्यासाठी काय करता येऊ शकेल, तर तुमच्याकडेही काही त्या संदर्भातली काही योजना असतील तर योजना नक्की सांगितलं तर बरोबर.
भाऊ, बीड बीड प्रकरणामध्ये जे फरार आरोपी तीन होते त्याच्यामध्ये नाही, एक महत्वाची बातमी आहे की बीड प्रकरणामधले तीन फरार आरोपी होते, त्यातले दोघांना जे आहे ते अटक करण्यात आलेलं आहे, पोलिसांना यश आलेलं आहे त्यामध्ये.
संघटन पर्वाबद्दल काय असेल तर विचारा.
हे आपल्याला माहिती आहे की आदरणीय देवेंद्रजींनी या संदर्भात या अगोदरच सांगितलं आहे की कोणत्याही आरोप्याला कुठेही म्हणजे आम्ही आमच्याकडून कोणताही त्याला पाठी टाकणार नाही किंवा पाठ पाठीशी घालणार नाही. जे आरोपी आहेत त्यांना नक्कीच शासन केलं जाईल, त्यामुळे पोलिसांनी त्या दृष्टिकोनातून पावलं उचललं.
याला जोडूनच एक विचारतो, अ, सध्या अ, निवडणुकीच्या काळामध्ये अनेक राजकीय व्यासपीठांवरती गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या व्यक्ती दिसलेल्या होत्या. सदस्यत्व नोंदणीमध्ये असा काही अ, तुम्ही पडताळणी करणं शक्य आहे का तुमच्याकडून की गुन्हेगारी पार्श्वभूमीला, कारण शक्यतो सत्ताधारी पक्षाच्या दृष्टीने अ, ही गुन्हेगारी पार्श्वभूमीची व्यक्ती आहेत त्या चिकटताना पाहायला मिळतात.
खरं तर प्राथमिक सदस्यता हे अभियान जे आहे ते म्हणजे आम्ही तुम्हालाही आव्हान करायचा विचार करतोय की मगाशी म्हणून मी नंबर सांगण्याचा प्रयत्न त्यासाठीच केला की की आपणही प्राथमिक सदस्यता अभियानामध्ये जॉईंट व्हावं. त्यामुळे लोकशाहीचा अधिकार आहे की कोणी सर्वांनी त्याला जॉईंट व्हायला पाहिजे असं म्हणतो, त्यामुळे अनेक जण त्यामध्ये जॉईंट होतात.
सर, बीड प्रकरणात सर शेवटचा
धन्यवाद.
सर, एक हिंदी सर, एक हिंदीमध्ये एक छोटासा बाईट, हिंदी हिंदीमध्ये एक छोटासा बाईट, हिंदीमध्ये एक बाईट.
सर सर शेवटचा सर एक सर हिंदी हिंदी.
सर, आपकी पार्टी में लगातार इनकमिंग जारी है, ऐसे में खासतौर पर उद्धव ठाकरे की पार्टी के जो नेता कार्यकर्ता शामिल हो रहे हैं, तो आपको लग रहा है उद्धव का नेतृत्व बहुत ज्यादा वीक हो गया, जिसका फायदा आप लोगों को निकाय चुनाव में भी होगा?
मुझे आप सभी को यही कहना है कि हमारा पार्टी का संगठन पर्व जो होता है, ये पर्व जो है छः साल में एक बार पार्टी तय करती है. हमारी पार्टी की घटना ही ऐसी है.
कि छः साल में एक बार प्राथमिक सदस्यता जो है वो हमें करने होते हैं, उसके बाद में सक्रिय सदस्य, उसके बाद में हमारे यहाँ की सब पार्टी के पदाधिकारियों की रचना होती रहती है। तो इसलिए हम पूरे देश भर में जो राजकीय क्षेत्र के अंदर काम करते हैं, राजकीय क्षेत्र में जिनको काम करने की मनीषा होती है, ऐसे सभी लोगों को हम विनती करते हैं कि हमारे यहाँ पर प्राथमिक सदस्यता अभियान शुरू है, जिसे उसमें ज्वाइंट होना है आप उसमें ज्वाइंट हो सकते हैं। तो हमारी जो विचारधारा है, राष्ट्र प्रथम, बाद में पक्ष और उसके बाद में स्वयं, इस विचारधारा के साथ जुड़ने वालों की संख्या बहुत ज़्यादा होती है। सभी को मालूम है कि पूरी दुनिया में सबसे बड़े प्राथमिक सदस्य हमारी पार्टी के हैं। पहले कम्युनिस्ट पार्टी के हुआ करते थे। इसका कारण ये है कि देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में एक प्रभाव उनका जो है, जिस तरीके से काम करने का है, उस वजह से उनके कार्य प्रणाली से प्रभावित होकर बहुत सारे सामाजिक कार्यकर्ता जो हैं, बहुत सारे पार्टी के, बहुत सारे विचारधारा के, जो सालों साल अलग अलग विचारधारा में काम करते होते हैं, लेकिन एक अच्छा व्यक्तिमत्व जिसके पास देखकर प्रभावित होते हैं, ऐसा व्यक्तिमत्व हमारे पार्टी का नेतृत्व कर रहे हैं जो नरेंद्र मोदी जी हैं, maharashtra में देवेंद्र फडणवीस जी हैं। तो उस वजह से बहुत सारे लोगों को ऐसे लगता है कि हमारे विचारधारा से जुड़े। तो इसके लिए ऐसा नहीं होता कि कोई दूसरा दूसरे पार्टी का जो नेतृत्व है वो कम प्रभावी है। तो जो जिसे लगता है कि कि हम जिसके प्रभाव के अंदर हम काम करना चाहिए तो करते हैं।
सर, आपकी पार्टी न सिर्फ भारत की बल्कि पूरी दुनिया की सबसे बड़ी पॉलिटिकल पार्टी मानी जाती है. ऐसे में लगातार राज्य सरकार की तरफ से मुख्यमंत्री खुद देवेंद्र फडणवीस भी कह चुके हैं, इलीगल माइग्रेंट्स जो हैं, खासतौर पे रोहिंग्या और बांग्लादेशी, उनके ऊपर बड़ा क्रैकडाउन किया जाएगा. नवी Mumbai समेत maharashtra के अलग अलग हिस्सों में देखे भी जा रहे हो क्रैकडाउन. आप इस समस्या को कितनी बड़ी समस्या मानते हैं और इनका देश की सुरक्षा को लेकर आप किस तरीके से देखते हैं जो एक्शन किया जा रहा है?
ये आप तो देख रहे हैं कि यहाँ पर इसके लिए एक्शन ऑलरेडी पूरे देश भर में शुरू हो गया है, तो ये maharashtra में भी तो शुरू है और इसके लिए करना बहुत ज़रूरी है। इसका कारण ऐसा है कि ये जो लोगों के वजह से देश की सुरक्षा जो है उसको बहुत बड़ी कठिनाइयाँ हो सकती है और इसीलिए इसके ऊपर एक्शन करना बहुत ही जरूरी है।
सर, बेड मामले को लेकर धनंजय मुंडे के इस्तीफे की मांग की जा रही है.
धन्यवाद। धन्यवाद।
सर.